गायडन्स करा. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोरांसाठी महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस साठी सगळ्यात पुढं आणि सगळ्यात जास्त गाजणारा जो काय जिल्हा होता तो जे मुंबई पोलीस. अक्षरशः पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपण मुंबई पोलीससाठी महाराष्ट्रामध्ये टॉपचं मार्गदर्शन केलेलं होतं. जर बघायला गेलं तर फिजिकलचा कट ऑफ सुद्धा आपला नव्वद प्लस टक्के जो आपण अगोदर सांगितलेला होता तो ॲज it is लागलेला होता. आणि ओव्हरऑल मेरिट सुद्धा पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्याचं जो काही ओव्हरऑल मेरिट होतं म्हणजे फिजिकल प्लस लेखी ती सुद्धा ॲज it is लागलेली होती. सो आत्ता आपण महाराष्ट्र पोलीस भरतीतील जे सर्वात जास्त जागा आहेत त्या जागेचं पूर्णपणे फिजिकलचा कट ऑफ पूर्णपणे सामाजिक आणि समांतर आरक्षण आणि कम्प्युटर आरक्षणानुसार तुमचा जो काही कट ऑफ असेल तो फिजिकलचा कसा लागणार आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की माझी तयारी किती आहे आणि मी जर मुंबईला फॉर्म भरत असेल तर मी सेफ झोनमध्ये आहे का किंवा मी एखादी पोस्ट काढू शकतो का हे तुम्हाला समजून येईल. मी चार दिवस झाला आजारी होतो पूर्णपणे, आता सुद्धा आहे तसं त्यातल्या त्यात, आणि मग तुमच्यासोबत आलेलो आहे आणि मग ह्याच्या पुढे काय करायचं हा एक विषय आता. तर व्हिडिओ पहिला शेवट पण बघायचा आहे. पूर्ण सगळ्या जिल्ह्याच्या जागा आपण अशा पद्धतीने एक्सप्लेनेशन करणार आहोत आणि याच्यापेक्षा वेगळा कट ऑफ काय लागणार नाही हे मात्र लिखित लिहून घ्यायचं आहे. परत एकदा सांगतोय, मुंबईच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अक्षरशः मेडिकल लिस्ट असेल, फायनल जॉईनिंग असेल, त्याच पद्धतीने डीव्ही असेल, तर सगळ्या सगळं आठवडा आठवडा अगोदर दहा दहा दिवस अगोदर तुमच्यापर्यंत आपण पोहोच करत होतो. फक्त आणि फक्त दहा दहा दिवस अगोदर, सात सात दिवस अगोदर सांगत होतो की ह्या तारखेला ह्या दिवशी तुमची लिस्ट लागणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे वगैरे वगैरे. सो व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. आता तुम्ही फक्त समजून घ्या की आपल्याला किती मार्क पडतात, मी मुंबईमध्ये फॉर्म भरतोय, मी सेफ आहे का किंवा मी जागा मारतोय का, विषय संपला. तुम्हाला समजून येईल, फक्त व्हिडिओ समजून घ्या. कॉन्स्टेबलचा पूर्ण कट ऑफ सांगतोय, फिजिकलचा, कॉन्स्टेबलचा, यानंतर सगळ्या पूर्णपणे.